नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता हा आपला एक फेब्रुवारीला लावलेला दोनशे पासष्ट या व्हरायटीचा ऊस आहे. आता सध्या माझ्या डोक्याच्या वरती याची उंची आहे, म्हणजे मी जवळपास साडेपाच फुटाच्या वरती आहे. तर जवळपास ऊस सहा फुटाचं झालेला आहे या ठिकाणी. तर या ऊसामध्ये आपण धने पेरले होते. धने पेरल्या कारणाने आपण या ऊसाला तननाशक मारू शकलो नाही. धने पेरताना काय केलं तर आपण कोळपं मारून किंवा कुळव तीन इथे कुळव घालून त्यावरती टिपणीने धने पेरले होते. धने काढून झाल्यानंतर आपल्याला तननाशक आता मारताना पाहू शकतो या ठिकाणी किती प्रमाणात मोठं गवत झालेलं आहे. तर अशा या गवतासाठी आपण काय वापरत आहोत हे आता लाईव्ह प्रॅक्टिकल औषध कालवतानाचा तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, म्हणजेच तुम्हाला देखील खात्री होईल की बाबा मी हेच औषध वापरले आणि त्या औषध वापरल्यानंतर ज्यावेळेस मी आठ दिवसानंतर याचा रिझल्टचा व्हिडिओ पाठवेन त्यावेळेस तुम्हाला खात्री पटेल की बाबा हे औषध वापरल्यानंतर एवढं मोठं असलेलं गवत देखील पूर्णपणे वाळून गेलेलं आहे. तर या ठिकाणी ऊसाची जवळपास कांड्या चार चार पाच तीन दोन अशा कांड्या आहेत आणि आपलं रान मुरमाड रान असल्या कारणाने कुठं कुठं उंची कमी आहे ऊसाची आणि कुठं कुठं ज्या ठिकाणी काळी माती आहे अशा ठिकाणी ऊसाची उंची जास्त आहे. तर सरासरी आता आपण या ऊसामध्ये एकदाच खताचा डोस दिला होता युरिया सुपरचा. त्यानंतर आता तननाशक मारल्यानंतर आपण राब करणार आहोत. राब केल्यानंतर आपण किंवा राब करताना कोणता बेसल डोस किंवा कोणता खताचा डोस टाकणार आहोत हे देखील व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. हे सर्व प्रयत्न आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. हे दोन ते तीन दिवसा अगोदर फवारणी केलेलं सरे आहेत. तर या ठिकाणी पूर्णपणे गवत जे आहे ते पिवळं पडलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे ॲमिटो म्हणून तमर नावानंच डुप्लिकेट ॲमिटो म्हणून भेटतं आहे. तर हे आणि एक लिटर आपण टू फोर डी वापरले होतं. तर या ठिकाणी असं बादलीत कालवलं होतं आपण. मी तुम्हाला दाखवतो. आता नवीन एक बॅरेलचं औषध तयार करणार होतो. आधी एक शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी आणलेली जी औषध आहेत तननाशके, या ठिकाणी हे ॲमिटो म्हणून एक तमरचं डुप्लिकेट भेटतं आहे. हे एक किलो आपण दहा पंपासाठी वापरणार आहोत. जेणेकरून काय दहा पंप का करणार आहे मी की माझं जे गवत आहे ते ऊसामधलं तुम्ही स्क्रीनवरती पाहिलंच आहे किती मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. तर या ठिकाणी टू फोर डी आहे, टू फोर डी आणि हे ॲमिटो म्हणजेच तमर, हे आपण एक किलो तमर आणि एक लिटर टू फोर डी सोळा लिटरचे जे पंप आहेत आपले पाठीवरचे चार्जिंगचे जे पंप आहेत स्प्रे पंप, ते आपण दहा पंप करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये हे स्टिकर आहे, तुम्ही सिलिकॉन बेस स्टिकर घेऊ शकता किंवा स्प्रेडर घेऊ शकता, कोणतंही घेऊ शकता. हे माझ्याजवळ गेल्या वर्षीचं राहिलेलं आहे. तर दोनशे लिटरच्या पाण्यासाठी आपण हे पंचवीस एम एल वापरणार आहोत. का? कारण आता पावसाची म्हणजे औषध फवारल्यानंतर जवळपास एक तासाभरानं जरी पाऊस आला तर चालेल, परंतु औषध व्यवस्थित आपल्या गवतावरती बसायला पाहिजे. याच्यासाठी आपण स्टिकरचं थोडंसं प्रमाण वापरलेलं आहे, जास्ती काय वापरायची गरज नाही. स्टिकर जर तुम्ही चांगल्या क्वालिटीचं घेतलं तर तुम्हाला क्वांटिटी कमी घ्यावी लागेल आणि जर स्टिकर हलकं घेतलं तर क्वांटिटी वाढवावी लागेल. म्हणजे जर तुम्ही साधं स्टिकर घेतलात तर तुम्हाला दोनशे एम एलपर्यंत वापरण्याची गरज असते. जर स्प्रेडर विथ स्टिकर असे असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी पंचवीस एम एल जरी वापरले दोनशे लिटर पाण्यासाठी तरी बेस्ट आहे. तर हे या स्क्रीनवरती तुम्ही हे जे ऊस पाहताय ह्या ऊसामध्ये आपण त्या ठिकाणी खाल्ल्या प्लॉटमध्ये ज्यावेळेस कोथिंबीर पेरली होती, धने पेरली होती, त्यावेळेस आपण या ठिकाणी मेट्रीब्युजन पाच पाकिट आणि एक लिटर टू फोर डी असं आपण बारा पंपाचं स्प्रे पंपासाठी तयार करून या ठिकाणी स्प्रे केला होता. तर तुम्ही या त्याच प्लॉटमध्ये आहे, म्हणजेच एकरचा प्लॉट जे आहे हे, तर या प्लॉटमध्ये तुम्ही गवत कुठेही पाहू शकत नाही, म्हणजे पूर्णपणे गवत वाळून गेलेलं आहे. आणि पूर्ण हे एका एकरच्या प्लॉटसाठी आपल्याला जवळपास फक्त आणि फक्त दीड बॅरेलचं म्हणजेच पंधरा ते सोळा पंपाचं औषध लागलं होतं. आता फक्त एकच एकच एकर आहे, त्या ठिकाणी गवत भरपूर आहे, त्या ठिकाणी आपल्याला लागणारे जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस पंप सोळा लिटरचे एवढं गवतावरती मारायचं आहे आपल्याला, जेणेकरून गवत पूर्णपणे वाळेल. तर तुम्ही शेतकरी मित्रांनो एक ऑब्झर्व करा, ज्यावेळेस गवत मोठं होईल त्यावेळेस रान कितीही असू द्या, गवत ज्यावेळेस मोठं होईल त्यावेळेस आपल्याला औषधाचं प्रमाण वाढवावं लागते. म्हणजे क्वालिटी कशी असू द्या, क्वांटिटी आपल्याला व्यवस्थित वापरून, म्हणजेच पाहू तुम्ही मी आधी सांगितलेलं तुम्ही ऑब्झर्व केला असेल तर या ठिकाणी एका एकराला फक्त सोळा ते सतरा पंप वापरलेले आहेत आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी गवत मोठं झाले त्या ठिकाणी अठ्ठावीस पंप गेलेत. म्हणजे आपल्याला होता येईल तेवढं लवकरात लवकर तणाचा बंदोबस्त करायचा आहे, जेणेकरून आपल्याला कोणत्याही जास्तीत जास्त खर्चात पडायचं नाही. आणि अनेक ऑब्झर्व केला असेल तर या ठिकाणी ज्यावेळेस गवत लहान होतं त्यावेळेस औषध मारल्या कारणाने या ऊसाची वाढ देखील व्यवस्थित सर्व स एक सगट झालेली आहे. आणि त्या खाल्ल्या खाल्ल्या प्लॉटमध्ये तुम्ही जर ज्या ठिकाणी गवत दाट आहे त्या ठिकाणी ऊसाची वाढ कमी आहे आणि ऊसाला फुटवे देखील कमी आहेत असं आपल्याला दिसून येते.
अजून एक प्लॉट आहे आपल्या मळ्याच्या भागामध्ये, त्या ठिकाणचा देखील आपण व्हिडिओ पाठवलाच होता. त्या व्हिडिओमध्ये आपण सुपर आणि युरियाचा डोस दिल्यानंतरचा रिझल्ट आणि देतानाचा रिझल्ट हे असे बरेच व्हिडिओ आपण चॅनलवरती अपलोड केले आहेत त्या प्लॉटचं. तर दोन दिवसामध्ये त्या प्लॉट देखील राब करायला आलेला आहे. जवळपास तीन महिने पाच दिवस त्या ऊसाला पूर्ण झालेले आहेत आणि त्या ऊसाची वाढ देखील जवळपास पाच ते साडेपाच सहा फुटाची उंची झालेली आहे त्या ऊसाची. ते रान चांगलं असल्याकारणाने, काळं रान असल्याकारणाने त्या ठिकाणी वाढ व्यवस्थित भरपूर झालेली आहे. त्याचं देखील आपण एक दिवशी लाईव्ह डेमो किंवा मी त्या ठिकाणी पाणी द्यायला वगैरे गेल्यानंतर मी तुम्हाला तिथं तिथला एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करून देईन, जेणेकरून तुम्हाला सर्व पाहता येईल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.